निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धनाची नितांत गरज ओळखून panhala तालुक्यातील अतुल पाटील यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केलं. तसंच गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून समाजभान जपलंय. अलीकडच्या काळात वाढदिवसाच्या नावाखाली अनाठाई खर्च केला जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण panhala तालुक्यातील सातार्डे इथले अतुल पाटील हे आपला वाढदिवस गेल्या तेरा वर्षांपासून साधेपणानं साजरा करून वाढदिवसावर होणारा खर्च सामाजिक उपक्रमावर खर्च करतात. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वृक्षारोपण करून त्यांचं संवर्धन करण्यात येतं. यावर्षी गावातील रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केलं. तसंच त्यांनी दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून समाजभान जपण्याचा प्रयत्न केला. यावेळी माजी सरपंच सागर रामाणे, योगेश पोवार, सागर नाईक, बाबासो मिसाळ, संकल्प शिंदे, सुहास मिसाळ, कृष्णा पोवार, प्रताप शेळके, राहुल रामाणे, अक्षय कापसे, साहिल पाटील, सागर रामाणे यांच्यासह शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.